मऊ आणि लुसलुशीत आणि इतकी मोकळी अशी मस्त साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण साबुदाणा खिचडी एकदम मोकळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथं मी रात्री साबुदाणा भिजवून घेतला होता. तर बघा मस्त असा साबुदाणा आपला रात्रीच भिजलेला आहे. इथं हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे आणि इथं मी कच्चा बटाटा चिरून घेतलेला आहे. कच्चाच बटाटा वापरलेला आहे, तुम्हाला शिजवलेला वापरायचा असेल तरीसुद्धा चालेल. बघा आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घातलं मी तेल. तेल घातलं मी 2 ते 3 पळ्या. माझ्याकडे तेलाच्या केटलीमध्ये जे ठेवण्यासाठी पळी असते ती पळी मी 3 पळ्या तेल घातलं यामध्ये. आता गॅस चालू केला, तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यामध्ये बटाटा टाकला. हा कच्चाच बटाटा आहे. बटाटा मात्र मस्त असा मऊ लुसलुशीत होईपर्यंत शिजवून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे परतून घ्यायचा. बटाटा चांगला परतावा म्हणून काय करायचं बघा, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. जसं आपण कांदा परतण्यासाठी मीठ घालतो त्यासाठी बटाट्यासाठी सुद्धा आपण मीठ घालायचं. बटाटा तर आपला चांगला वाफलेला आहे तेलामध्ये, चांगला भाजून घ्यायचा. आणि हो, बटाटा भाजत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, फुल ठेवायची आहे, अजिबात स्लो करायची नाही आहे. कारण गॅसची फ्लेम जर स्लो केली तर बटाटा आपला जास्त लवकर परतणार नाही आणि आपला साबुदाणा करण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागेल. तर बटाटा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये घातला मी हिरवी मिरचीचा ठेचा. ठेचा आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया बघा. आणि आता कढईमध्ये घालूया भिजवून घेतलेला साबुदाणा. साबुदाणा घातला मी इथं भिजवून घेतलेला, एकदम मोकळा असा साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाणा भिजवतानाच आपण मोकळा भिजवला ना, तो करताना सुद्धा अगदी खिला खिला होतो, म्हणजेच असा मोकळा मोकळा होतो. तुम्हाला जर मोकळा आवडत असेल तर मोकळा करा, किंवा तुम्हाला जर थोडासा असं चिपकू आवडत असेल तर चिपकूसुद्धा बऱ्याच जणांना आवडतो साबुदाणा. तर मी इथं मोकळा साबुदाणा कसा बनवायचा ते दाखवते, चिपकूसुद्धा कसा बनवायचा ते सुद्धा सांगणार आहे पुढं. नमस्कार, मी सोनाली, सोनालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. पटापट साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते आपण पाहतोय. तर बघा इथं साबुदाणा आपण बटाट्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आपली हिरवी मिरचीसुद्धा मस्त अशी मिक्स झालेली आहे. साबुदाणा सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेतला. एक 5 मिनटं फुल गॅसवरती असाच परतून घ्यायचा. त्यामध्ये शेंगदाणा कूट वगैरे काहीच घालायचं नाही आहे, म्हणजे आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित असा वाफरला जातो. आता 5 मिनटं मी व्यवस्थित असा परतून घेतला. नंतर वरून मी शेंगदाणा कूट घातला. शेंगदाणा कूट घालत असताना थोडासा मोठा मोठाच घालायचा, यामध्ये जास्त बारीक कूट घालायचं नाही आहे. तर इथं थोडासा मोठा आहे, जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त मोठासुद्धा नाही आहे असा आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा मोठाही घातला तरी चालेल. व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. इथं मी कमीत कमी शेंगदाणा कूट वापरून मस्त असा आपला चविष्ट साबुदाणा तयार करतोय. तर इथं आपण बघा शेंगदाणा कूट घातलं, अजून थोडंसं मी यामध्ये शेंगदाणा कूट घातलं आणि मस्त असं व्यवस्थित साबुदाणा हलवून घेतला. चांगला वाफरल्याशिवाय यामध्ये शेंगदाणा कूट घालायचा नाही, तुम्हाला कारणसुद्धा सांगते. पटकन जर साबुदाणा करायचा असेल तर आपला साबुदाणा अगोदर बिना शेंगदाण्याचं कूट घालता पटकन आधी वाफवून घ्यायचा तेलामध्ये आणि नंतर वरून त्याच्यामध्ये शेंगदाणा कूट ॲड करायचं. आता मी थोडंसं यामध्ये लाल तिखट घालणार आहे, कारण मिरची अजिबात तिखट नव्हती. तुम्हाला नसेल आवडत नाही घातली तरी चालेल. मस्त असं तिखट घालून हलवून घेऊया. आणि इथं आता आपला साबुदाणा तयार झालेला आहे.
तर बघा, इथं मी एका डिशमध्ये साबुदाणा वाढून घेतलेला आहे खाण्यासाठी. वरून थोडेसे शेंगदाणे घातले आणि थोडासा बटाट्याचा किस होता तोही वरून मी घातलेला आहे. मिरचीसोबत मस्त असं साबुदाणा मी.
कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कुठल्याही उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करा असा साबुदाण्याची खिचडी बनवण्याचा. मी इथं भरपूर अशा ट्रिक सांगितलेल्या आहेत, साबुदाणा मोकळा कसा करायचा आणि साबुदाणा जर तुम्हाला थोडासा चिपचिपा पाहिजे असेल, चिपकू पाहिजे असेल तर त्या साबुदाण्यामध्ये थोडासा पाण्याचा शितळा दिला ना, अगदी मस्त साबुदाणा वाफलतो आणि तो तसासुद्धा साबुदाणा खूप छान लागतो. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.